नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामधील प्रकरण पंधरा माझा जिल्हा माझे राज्य या पाठातील सर्व प्रश्न आणि स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रथमतः पान क्रमांक ब्याण्णववर जे चित्र दिलेलं आहे त्याखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहे, त्याचं उत्तर पाहूया. झाडाचे वेगवेगळे भाग कोणते? पान, फळं, फुलं, फांद्या, मूळ आणि खोड यातील कोणकोणत्या गोष्टी झाडाला बहुतांश वेळा दिसतात? याचं उत्तर लिहूया. पान, फांद्या, खोड आणि मूळ. तुम्ही ही उत्तरे पूर्ण वाक्यात लिहायची आहे, तुम्हाला उत्तर येथे दिलेलं आहे. तिसरा आहे, झाडाचा सर्वात लहान भाग कोणता व तो कशाशी जोडला आहे? पान हा झाडाचा सर्वात लहान भाग आहे, तो फांदीशी जोडला आहे. चौथा प्रश्न आहे, यामधील झाडाला अनेक लहान लहान फांद्या असतात, त्या कशाशी जोडलेल्या असतात? तर त्या लहान लहान फांद्या मोठ्या फांदीला जोडलेल्या असतात व त्या सर्व फांद्या खोडाला जोडलेल्या असतात. यामधील शेवटचा पाचवा प्रश्न पाहूया. झाडाच्या खोडाला मोठ्या फांद्या किती आहेत? याचं उत्तर आहे, झाडाच्या खोडाला पाच ते सहा मोठ्या फांद्या आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे पाठातील. आता पुढे आपल्याला वाड्या वस्त्या ते राज्य कसं तयार होतं याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे आणि ते तुम्हाला येथे लिहून दिलेलं आहे, ते पाहून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता आपण पान क्रमांक पंच्याण्णव यावरील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. आपल्या राज्यात उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव सह्याद्री पर्वत. या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास काय नाव दिले आहे? कोकण. हा भाग कोणत्या समुद्राशी जोडलेला आहे? अरबी समुद्र. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरे पूर्ण वाक्यात लिहायची आहे. तुम्हाला मी फक्त उत्तर लिहून दिलेलं आहे. प्रश्न चार आहे, सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला काय म्हणतात? आणि याचं उत्तर लिहूया, महाराष्ट्र पठार. एका वाक्यात पूर्ण उत्तरे लिहा. आपल्या राज्यात उत्तरेला असलेल्या पर्वताचे नाव काय आहे? सातपुडा. आपल्या राज्यातील पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी कोणती? तापी. पुढचा प्रश्न पाहूया. वायव्येकडून आग्नेय दिशेकडे वाहणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे लिहा आणि याचं उत्तर लिहूया, भीमा आणि गोदावरी. आठवा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतातून उगम पावून अरबी समुद्राला मिळणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे सावित्री आणि वाशिष्ठी. नववा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतातून निघालेल्या व पूर्वेकडे पसरलेल्या डोंगररांगा शोधा, त्यांची नावे लिहा. हरिश्चंद्र, बालाघाट. दहावा प्रश्न आहे, नकाशातील महत्त्वाची धरणे कोणती? जायकवाडी, येलदरी, विष्णुपुरी, उजनी, भंडारदरा, काटेपूर्णा. ही धरणे कोणकोणत्या नद्यांवर आहेत त्याचं नाव लिहायचं आहे.
गोदावरी, पूर्णा, भीमा, काटेपूर्णा. आणि बारावा प्रश्न आहे सह्याद्री पर्वतातील घाटांची नावे बोर, थळ, ताम्हिणी, फोंडा आणि आंबोली. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. आता पान क्रमांक शहाण्णव वरील नकाशात आपण काय दाखवणार आहोत त्याची उत्तरे पाहूया. जास्त पावसाचा प्रदेश रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, गोंदिया हे प्रदेश तुम्हाला नकाशात दाखवायचे आहे. मी तुम्हाला त्याची उत्तरे दिलेली आहेत. मध्यम पावसाचा प्रदेश परभणी, लातूर. कमी पावसाचा प्रदेश सोलापूर, धुळे, अहमदनगर, पुणे, सातारा हे सर्व तुम्हाला व्यवस्थित नकाशात दाखवायचं आहे. तशाच प्रकारे आपल्याला पीक दाखवायचे आहेत. जास्त पावसाचा प्रदेश यामध्ये भाताचे पीक घेतले जाते. मध्यम पावसाचा प्रदेश ज्वारी, तूर, सोयाबीन आणि कमी पावसाचा प्रदेश यामध्ये ज्वारी, मटकी, बाजरी. आता पुढं पान क्रमांक सत्त्याण्णव वरील नकाशात कोणत्या गोष्टी दाखवायच्या आहेत त्या प्रश्नांची आपण उत्तरे पाहूया. त्यासाठी द्राक्षाचे पीक दर्शवणारे जिल्हे अधोरेखित करायचं. द्राक्षाचे पीक कोठे घेतले जाते? नाशिक, जळगाव, सातारा, सांगली हे आपल्याला अधोरेखित करायचं आहे. कापसाचे पीक दर्शवणाऱ्या जिल्ह्यांना आपल्याला गोल करायचं आहे. यामध्ये अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ हे दाखवायचं आहे. पुढे ठाणे जिल्ह्यातील पिकांच्या चिन्हाभोवती आपल्याला गोल करायचं आहे. यामध्ये चिक्कू, केळी, आंबे आणि भाजीपाला इत्यादी पिके अधोरेखित करायची आहेत. चौथा प्रश्न आहे नारळाचे पीक कोणकोणत्या जिल्ह्यात जास्त आहे ते वहीत नोंदवायचं आहे आणि याचं निरीक्षण करून आपल्याला उत्तर लिहायचं आहे. नारळाचे पीक ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पाचवा प्रश्न आहे संत्र्याचे पीक कोणकोणत्या जिल्ह्यात येते ते शोधा आणि ते जिल्हे वेगळ्या रंगाने रंगवायचे आहे. तर यामध्ये नागपूर, वर्धा आणि अमरावती. आता पान क्रमांक अठ्ठ्याण्णव करून पहा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी येथे लिहून दिले आहे, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता पाहूया या पाठाखालील स्वाध्याय आणि त्याची उत्तरे. प्रश्न आहे पहिला अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील उपप्रश्न आहे संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते? संत्र्याचे पीक महाराष्ट्रात नागपूर, वर्धा, अमरावती इत्यादी जिल्ह्यांच्या भागात घेतले जाते. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा प्रश्न आहे नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात? नारळ, सुपारी, आंबा ही पिके प्रामुख्याने राज्यातील कोकण भागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात घेतली जातात. हा होता आपला प्रश्न दुसरा. आता यामधील प्रश्न तिसरा पाहूया. तुमच्या परिसरातील मराठी भाषेच्या बोली लिही. यामध्ये माझ्या परिसरातील मराठी भाषेची बोली अहिराणी म्हणजेच खानदेशी आहे. हे होतं प्रश्न तीन आणि त्याचं उत्तर. आता पाहूया यामधील प्रश्न चार आणि त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. प्रश्न चार आहे यामधील महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती? यामध्ये वैनगंगा ही महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी होय. हा होता प्रश्न चार. आता प्रश्न पाच पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न पाच आहे, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते? आणि याचं उत्तर लिहूया. राज्यातील धुळे, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा व सांगली या जिल्ह्यातील कमी पावसाच्या भागात ज्वारीचे पीक घेतले जाते. आता प्रश्न सहावा आहे शेवटचा, एक मे आपल्या राज्यात कशासाठी साजरा करतात? आणि उत्तर आहे एक मे रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यामुळे एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा.